छत्रपती शिवाजी महाराज हे महान पात्र साकारणार आहे हा नट. पाहू मग तेवढी आहे का त्याच्या अभिनयाची वट. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अशाच मनोरंजनपर खबरबाती जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. साकारलेली व्यक्तिरेखा माणसाच्या मनावर खूप मोठा प्रभाव टाकून जाते आणि असाच प्रभाव छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्या सगळ्या भारतावर आहे. पण त्यांची काही व्यक्तिरेखा चित्रपट किंवा मालिकांमध्ये ज्या कोणी साकारली आहे त्या व्यक्तीला आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून ही व्यक्ती शोभून दिसते असं म्हणतो. त्यात प्रामुख्याने अमोल कोल्हे, शंतनू मोघे, शरद केळकर इत्यादी आहेत, कारण त्यांचा चेहरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलला सूट करतो. पण सध्या येणारा दोन हजार बावीस दिवाळीला येऊ घातलेला चित्रपट हर हर महादेव हा चित्रपट सुबोध भावे करत आहेत आणि त्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारलेली आहे. आता एक प्रश्न उभा राहतो, चेहरा शरीरयष्टीने हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसतात का? कारण सुबोध भावेचा चेहरा गोल आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा उभा आहे. आधी सुरुवात चेहऱ्यापासूनच होते आणि तिथे जुळत नसलं तर मग पुढे काय बोलावं. अभिनयाबद्दल नंतर बोलू, आधी चित्रपटाची कास्टिंग मेन असते आणि ती जर चुकली तर चित्रपट चुकतो. बाकी पब्लिक जाणकार आहेतच, तेही तेच बोलत आहेत. तरी देखील एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोणी कोणी केल्या त्या एकदा जाणून घेऊ. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या मराठी चित्रपटात महेश मांजरेकर यांनी महाराजांची भूमिका साकारली होती. त्यानंतर तानाजी the unsung warrior या हिंदी चित्रपटात शिवाजीराजे साकारले ते शरद केळकर यांनी आणि आता शिवष्टक मधील प्रत्येक मराठी चित्रपटात चिन्मय मांडलेकर यांनी महाराज साकारले. त्याचप्रमाणे स्वराज्य रक्षक संभाजी यात शंतनू मोघे यांनी शिवाजी महाराज साकारले होते. त्याचप्रमाणे काही नाटकं आणि काही मराठी हिंदी मालिकात अमोल कोल्हे यांनी देखील महाराज साकारले आहेत. या व्यतिरिक्त फार जुन्या काळात चंद्रकांत आणि सूर्यकांत हे जुने अभिनेते देखील शिवाजी महाराज या भूमिकेत दिसले आहेत. पण आता मात्र शिवाजी राजांच्या भूमिकेत दिसणारे अभिनेते आहेत सुबोध भावे. यांनी आतापर्यंत लोकमान्य टिळक, बालगंधर्व, काशीनाथ घाणेकर अशा दिग्गज भूमिका अजरामर केल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, सुबोध भावे हे शिवाजी महाराजांची भूमिका उत्तम साकारतील? आणि आतापर्यंत ज्यांनी राजे साकारले आहेत त्यात सर्वात सर्वोत्तम भूमिका कोणाची वाटते? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्या कमेंट मार्फत आम्हाला नक्की कळवा. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला सुबोध भावे साकारत असलेल्या शिवाजी महाराज यांच्या भूमिकेविषयी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.